मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. हो, खुशखबर. तुम्ही पहिले ना या व्हिडिओला लाईक करा. महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतो. चॅनलवर जरी तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करा. बघा, अपडेट अशी आहे की सर्व लाडक्या बहिणी आता एकच प्रतीक्षेमध्ये आहेत. वाट सर्व लाडक्या बहिणी बघत आहेत, ते म्हणजे जुलैच्या 1500 रुपयेची, बरोबर? जुलैचा हप्ता कधी येईल, कधी येईल याबद्दल सर्वजण वाट बघत आहेत. त्याची तारीख समोर आलेली आहे. तारीख काय आहे नीटपणे समजून घ्या. महत्त्वाची तारीख समोर आलेली आहे. बघा, जुलैचा जो हप्ता आहे ना बहिणींनो, तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत पैसे येऊ शकतात त्याची तारीख तुम्हाला सांगतो मी, लक्षपूर्वक बघा. अधिकृत तर तारीख आलेली नाही, परंतु एकही मीडिया रिपोर्टमध्ये तारीख वर्तवण्यात येत आहे 5 ऑगस्ट. 5 ऑगस्ट रोजी तुम्हाला जुलैचे 1500 रुपये मिळणार आहेत. थोडी वाट बघा.